KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तालुक्यात पाणी व चारा छावण्याची तात्काळ अंमलबजावणी करा, छावा संघटनेची मागणी. उमरगा तालुक्यात पाणी टंचाई आणि चारा छावण्यांची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार गोविंद येरमे यांच्याद्वारे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे सर्वत्र दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्य शासनाकडून दुष्काळ जाहीर केले असून याबाबत प्रत्येक महसूल मंडळात उद्भवलेल्या पाणी टंचाई व चारा छावण्यांची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी व उमरगा लोहारा तालुक्याची तात्काळ आढावा बैठक घेऊन तात्काळ उपाययोजनांची अंमलबजावणी करावी. ज्या ज्या ठिकाणी पाणी टंचाई भासत आहे त्या ठिकाणी टँकरद्वारे पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन तहसीलदार गोविंद येरमे यांना देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब माने, शैलेश नागणे, रुद्रास्वामी, वैशाली जाधव, शोभा इंगळे, किशोर माडजे, वीरभद्र स्वामी, धीरज गायकवाड, सुभद्रा पांचाळ, दस्तगीर पटेल, अंबादास गायकवाड, रवी कवटे आदी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.